नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. आज दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीस गुरुवार. बघूयात आजच्या दिवसातील टॉप टेन घडामोडी. पुणे जिल्ह्यातील प्रशिक्षणार्थी I S Pooja Khedkar यांच्या कारनाम्याची पंतप्रधान कार्यालयाकडून दखल घेण्यात आली आहे. I S अधिकारी पूजा खेडकर सध्या चांगल्याच चर्चेत आल्या आहेत. पूजा खेडकर यांचे पुण्यातून वाशिम येथे बदली करण्यात आली आहे. मात्र आता पूजा खेडकरने भारतीय प्रशिक्षण सेवेमध्ये स्थान मिळवण्यासाठी शारीरिक अपंगत्व श्रेणीचे व इतर मागासवर्गीय कोट्यातील नावाचा गैरवापर केलाय अशी माहिती समोर येते. आता या प्रकरणात पंतप्रधान कार्यालयाकडून पुणे जिल्हाधिकाऱ्यांकडे संपूर्ण प्रकरणाचा अहवाल मागवण्यात आलाय. मुंबई गोवा महामार्गावर सलग तीन दिवसांचा म्हणजे अकरा जुलै ते तेरा जुलै ब्लॉक घेतला जाणार आहे. कोलाडजवळील पुई येथे नवीन पुलाचे गर्डर टाकण्याचे काम करण्यासाठी हे ब्लॉक घेतले जाणार आहे. महत्त्वाचे म्हणजे हा ब्लॉक सकाळी सहा ते आठ व दुपारी दोन ते चार या दोन टप्प्यामध्ये असणार आहे. वाहतूक विभाग अप्पर महासंचालकांनी या संदर्भात अधिसूचना जारी केली. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी उद्या शरद पवार यांच्या मुंबईतील निवासस्थानी भेट घेण्याची शक्यता आहे. या भेटीत राजकीय चर्चा होण्याची शक्यता असून तसेच एनडीए सरकार तेवीस जुलैला अर्थसंकल्प मांडणार आहे, त्या पार्श्वभूमीवर ही भेट महत्त्वाची मानली जाते. गेले दोन दिवस विश्रांती घेतल्यानंतर पावसाने मुंबई व उपनगरात बुधवारी सायंकाळपासूनच जोर धरलाय. दरम्यान मुंबईत गुरुवारी तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली होती. मौसमी पाऊस पुन्हा एकदा सक्रिय होण्याची शक्यता असून हवामान विभागाने यानुसार कोकण व घाटमाथ्यावर पावसाचा जोर वाढण्याची शक्यता दिली आहे. मुंबईबरोबरच ठाणे, रायगड, रत्नागिरी जिल्ह्यात गुरुवारी मुसळधार पावसाचा अंदाज आहे, तर विदर्भात वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी आज बीडमध्ये शांतता रॅली पार पाडली. यासाठी लाखोच्या संख्येने समाज जमा झाला होता. पोलिसांनी जरांगेंच्या रॅलीला परवानगी दिली असून सभेला परवानगी नाहीये. सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करा या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी तेरा तारखेचा अल्टिमेटम सरकारला दिलाय. मात्र सरकार मराठा समाजाच्या आरक्षणाच्या विषयांकडे गांभीर्याने पाहत नाहीये. आज आम्ही शांततेच्या मार्गाने रॅली काढतोय, पुढची दिशा काय असणार आहे हे आम्हाला मनोज जरांगे पाटील यांच्याकडून ऐकायचं आहे, असे मराठा समन्वयकांनी सांगितलं. दिवंगत अभिनेता सुशांत सिंग राजपूतची मॅनेजर दिशा सालियनच्या मृत्यू प्रकरणी भाजप नेते आमदार नितेश राणे यांची चौकशी होणार आहे. या प्रकरणाची चौकशी सध्या एस I T मार्फत सुरू असून दिशा सालियन मृत्यू प्रकरणासंदर्भात भाजप नेते नितेश राणे यांची चौकशी होणार असून दिशाच्या संशयास्पद मृत्यू प्रकरणात ही आत्महत्या नसून हत्या आहे असा दावा राणे यांनी केला होता. याची संपूर्ण चौकशी करावी अशी मागणी नागपूर अधिवेशनात त्यांनी केली होती. विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीच्या दोनशे पंचवीस जागा निवडून येतील असा विश्वास शरद पवार यांनी व्यक्त केला आहे. माजी आमदार सुधाकर भालेराव यांच्या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमात शरद पवार बोलत होते. भाजपचे उदगीर मतदारसंघाचे माजी आमदार सुधाकर भालेराव यांचा गुरुवारी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षामध्ये प्रवेश झाला. शरद पवार, जयंत पाटील यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश पार पडला आहे.
लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर आता राज्यात विधान परिषदेच्या निवडणुकीने वातावरण तापवलंय. विधान परिषदेच्या एकूण अकरा जागांसाठी उद्या मतदान होणार असून एकूण बारा उमेदवार मैदानात असल्याने कुणाची विकेट पडणार याकडे सर्वांचे लक्ष लागले. महाविकास आघाडीने एक्स्ट्रा उमेदवार दिल्याने उद्याच्या निवडणुकीत घोडेबाजार होण्याची शक्यता वर्तवली जाते. तसेच त्यामुळे सर्व राजकीय पक्षांनी खबरदारी घेतली असून आमदार फुटू नये म्हणून आमदारांना हॉटेलमध्ये देखील ठेवण्यात आलंय. वरळी हिट अँड रन प्रकरणात संजय राऊत यांनी राज्य सरकारवर जोरदार हल्लाबोल केलाय. ते म्हणाले की जोपर्यंत प्रकरणातील आरोपी व त्याचे कुटुंबीय यांना शिक्षा होत नाही तोपर्यंत त्या दहा लाखाची किंमत नाहीये. कावेरी नाखवा यांचा जीव दहा लाखाचा आहे का? असे काय झाले की मुख्यमंत्री पैसा वाटत फिरतात? कायदा सुव्यवस्था या राज्यात नग्न झाली आहे, चिरडून मरतीये. राज्याचे गृहमंत्री, मी व्यक्तिगत म्हणत नाहीये पण युजलेस गृहमंत्री आहेत. मुंबईच्या रस्त्यावर एवढी भीषण दुर्घटना घडली असून मुख्यमंत्र्यांकडून साधे निवेदन नाही तर साधी संवेदनाही व्यक्त केली गेली नाहीये. असा गृहमंत्री राज्याला मिळणे हे दुर्दैव आहे, असं संजय राऊत म्हणाले. विविध मागण्यांसाठी संयुक्त किसान मोर्चाने पुन्हा एकदा आंदोलन सुरू करण्याची घोषणा केली आहे. एम पी एस सी कायदेशीर हमी, पेन्शन आणि कर्जमाफीसह प्रलंबित मागण्यांबाबत शेतकरी संघटनेकडून पुन्हा आंदोलन करण्यात येणार आहे. तसेच या मागण्यांबाबत पंतप्रधान आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते यांना निवेदन देण्यात येणार असल्याचंही शेतकरी संघटनेने म्हटलंय.